शेतामध्ये मध्ये पन्नास एकरचे मालक असतील, शंभर एकरचे मालक असतील, अशा लोकांच्या शेतामध्ये आपल्याला काम करायला जावं आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर प्रॉब्लेम होतात, काही होतात, तो एक वेगळा विषय आहे. म्हणून मला जर स्वावलंबी व्हायचंय तर मला माझ्या बांधवाला पाच एकर जमीन तरी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचे. ही आठवले साहेबांची भूमिका आहे, रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. त्याबरोबर अजून एक गोष्ट या ठिकाणी मी नमूद करतोय सर्वांना की आता सव्वीस जानेवारी येत आहे, कारण कागदपत्रामध्ये अजून एक त्रुटी आहे की त्या ठिकाणी ग्रामसभेचा जो ठराव आहे हा सगळ्यांना महत्वाचा आहे. तर आपण सर्वांनी इथून गेल्यावरती आपापल्या गावामध्ये आपापल्या ग्रामसभेला एक पत्र द्यायचं आहे की आमच्या गावामध्ये जे अतिक्रमण आहे हे नियमित करण्याबाबतचा ठराव जो आहे तो येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये घेतलाच पाहिजे. मग ते अतिक्रमण एकोणीसशे नव्वदचा असो किंवा कालचा असो किंवा परवाचा असो, पण ही अतिक्रमण रेकॉर्डवरती येणं गरजेचं आहे. ही प्रक्रिया येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायची आहे. अजून काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपले बाकीचे मान्यवर आठवले साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. एवढंच मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद.
जय असो. धन्यवाद गोदाडे साहेब. खरोखर आपल्या गायरान अतिक्रमण हक्कधारकासाठी आणि आपल्या संपूर्ण लोकांसाठी एक दोन ओळी म्हणू इच्छितो साहेब की फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी, हम नहीं है किसी के गुलाम, हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी कहानी हमारे बाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जी ने लिखी, हमारी कहानी हमारे बाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जी ने लिखी. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा अकोला जिल्ह्याचे बुलंद तोफ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम मोठ्या ताकदीने करणारे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ अवचार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई या महा सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या गायरान अतिक्रमण म्हणून हक्क परिषदे परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लागलेले आमचे श्रद्धास्थान
मोहन भाऊ काय पाहून राहिले? बापरे, मान काय भाऊ कुंदन भाऊ.
माननीय नामदार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, भूमिहीनांचा आणि अतिक्रमणधारकांना सातत्यानं न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असणारे सुमित वजाळे साहेब, आमचे महाराष्ट्राचे सहसंघ सहसंघटक अशोक नागदिवे, आमचे जिल्ह्याचे महासचिव जे पी सावंत, आमचे साक्री तालुक्याचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून लाभलेले आमचे विदर्भाचे अध्यक्ष मोहन भोयर, यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष महेंद्रजी मानकर, अमरावतीचे नगरसेवक, रिपाईचे कट्टर नेते, ज्येष्ठ नेते प्रकाशजी बनसोड, अमरावतीचे जिल्हाध्यक्ष ओमप्रकाशजी बनसोड, सॉरी प्रकाशजी गजभिये आणि ओमप्रकाशजी बनसोड आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आणि या गायरान हक्क परिषदेला जमलेले सगळे अतिक्रमणधारक माझे बंधू आणि भगिनींनो, आज या अतिक्रमण हक्क परिषदेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील तमाम अति अतिक्रमणधारकांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून माझ्यासोबत सातत्याने आमचे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष प्रकाश तायडे, जे पी सावंत, बुद्धभूषण गोपनारायण, अशोक नागदिवे आणि सगळ्या गणेश थोरात, दयानंद तेलगोटे, जुगल किशोर जामनिक, अजय प्रभे, विलास अवतार, पंडित सरदार, सिद्धार्थ झाडसे आणि या कार्य सर्व साथी तालुक्याचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचं आयोजन मला जे सगळ्यांनी सहकार्य केलं माझे सगळे सहकारी.
विशाल, थोडासा व्हिडिओ घे, व्हिडिओ व्हिडिओ घेशील व्हिडिओ अबे विशाल, तुझ्या ह्याच्यात.
आपल्या अतिक्रमण संदर्भात या अकोला जिल्ह्यामध्ये अतिक्रमणांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे अतिक्रमण निकषित होऊ नये यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं माननीय सुमित वजाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अको अकोला तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब लामगर यांनी माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठात हस्तक याचिका दाखल केल्यामुळे आज जे तुम्हाला प्रत्येक तहसीलमधून नोटीस येत आहे तर ही याचं सगळं श्रेय माननीय वजाळे साहेब आणि आमच्या जे पी सावंत, बाळासाहेब लामगर यांना जाते. या जिल् या जिल्ह्यातील सह संपूर्ण महाराष्ट्रात अतिक्रमणधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे अतिक्रमण त्यांना त्यांच्या नावावर करण्यासाठी आम्ही जो आम्ही जो हा लढा उभा केलेला आहे आणि आपण आज या या इतकी उपस्थिती दाखवून त्याला आम्हाला जी साथ देत आहे ते सर त्या त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचे आभार मानतो. आणि न्यायालयातून आता लवकरच निकाल आपल्या बाजूला लागणार आहे आणि या सन हजार दोन हजार अठरा पासून अकरा पासून ज्यांचे अतिक्रमण आहेत त्यांचे सगळे सगळ्यांचे अतिक्रमण नियमाकुल करण्याचा आमचा एक मानस आहे, तो प्रयत्न करत राहू. आणि कोणत्याही तहसीलदार, ग्रामसेवक, स्थानिक ग्रामपंचायतचे जे सरपंच असतात ते जर आपल्या अतिक्रमणधारकांना त्यांच्या अतिक्रमण निकषित करण्याचा प्रयत्न करतात त्यांना आम्ही जिल्ह्यातून सोडून काढल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी माझ्यावर पोलिसांचे गुन्हे दाखल झाले आणि माझा मला माझा जीव जरी जावा लागला तरी मी त्यासाठी मागं मागं पुढे हटणार नाही. तरी या प्रसंगी तुम्हाला या अतिक्रमण संबंधात विस्तृत मार्गदर्शन आमचे सुमित वजाळे साहेब यांनी केलेलंच आहे. तर माझ्यानंतर आपल्या राष्ट्रीय नेत्यांना नेत्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, त्यासाठी मी माझे दोन शब्द इथं संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद भाऊ. यानंतर आपण ज्यांच्या मार्गदर्शनाची वाट बघत आहात असे दलित पॅन्थरचे संघर्ष नायक नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. उपस्थित सर्वांना सांगू इच्छितो की गरज उठे गगन सारा, समंदर छोडे अपना ही नारा. गरज उठे गगन सारा, समंदर छोडे अपना ही नारा.